Oh, brilliant! Stunning! Absolutely superb!
And getting the timing just right.
Yes, you can feel the atmosphere starting to build here at the Hampshire Bowl. Two of cricket's biggest nations, both with long and rich histories going head to head.
That is out. Super cricket. Better length, beautiful line, bit of zip, good safe catch. He's got it! That's a sharp catch from Virat Kohli.
काका, 2 मिनिटं पेपर देता का?
Plays superbly short, a little bit of width, finds the gap.
Oh, he's knocked him over middle stump. Van der Dussen. Dangerous invitation is beautifully bowled. Big over this for India.
Oh, what about that one? Yeah.
That's a very good shot. Hit over extra cover, one bouncing to the fence.
Oh, there he goes. The leg spinner comes back and takes a wicket.
का रे दुरावा, का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला? का रे अबोला, का रे दुरावा, अपराध माझा.
हो लताबाई, दार उघडताय ना?
आले आले.
आज लवकर?
अरे आज पेशंटच नव्हते आणि आज मनही लागत नव्हतं लॅबमध्ये, म्हणून आले लवकर.
मनाचं ऐकायचं ठरवलं तर सगळेजण कामधंदा सोडून घरीच बसतील.
तसं नाही रे,
ठीक आहे, तसंही आज ट्रॅफिक खूप होतं. मीही का?
मॅडम आज मॅच जिंकून आल्यात आणि आल्यापासून मैत्रिणींचे फोन सुरू आहेत नुसते.
हो, बघितली मी ती स्टोरी. मुलींपेक्षा जास्त मुलांच्याच कमेंट्स आल्यात त्यावर.
किशोर.
काय? मी जस्ट सांगितलं तुला.
बरं तू फ्रेश हो, मी आले चहा घेऊन.
सगळ्यांना वाटलं होतं की सिक्सच आहे, पण मला माहिती होतं की माझा कॅच क्लीन आहे. तू हवी होती यार, खूप मज्जा आली.
मी का? बाळा चहा गेला ये.
हा तुम्ही पिऊन घ्या, मी येते. हा मी काय सांगत होते, हा शेवटच्या बॉलला फक्त 2 रन.
आता हिचा फोन रात्रभर सुरूच राहणार आहे वाटतं.
प्लेअर ऑफ the match आहे तुझी मुलगी, एवढं तर चालणारच ना. तू बस, आले मी.
हा तर फक्त ट्रेलर होता, मेन टुर्नामेंट तर पुढच्या वर्षी आहे. तेव्हा तरी येशील ना मला चेअर करायला?
मिहिका किती खुश आहे ना आज.
या वयात कारण थोडी लागतं खुश राहायला. ही तर फक्त हॉबी आहे तिची. क्रिकेटमध्ये करिअर थोडी करणार आहे ती.
सगळीजण म्हणतात स्पार्क आहे पोरीमध्ये,
पुढल्या वर्षी तिची 10वी आहे. आहे ना लक्षात? तुला तिची एक गोष्ट माहिती आहे का की जी तिने हातात घेतली आणि अर्ध्यात सोडली नाही आहे? व जास्त खुश होऊ नको, उद्या थोडं प्रेशर आलं ना हे पण सोडून देईल ती बघ स्पार्क म्हणे.
पण यावेळेस ती मन लावून करते. तिचा कोच सुद्धा म्हणाला क्रिकेटमध्ये मिहिकाचं फ्युचर ब्राईट आहे म्हणून.
त्याला काय जातंय बोलायला? आणि कसलं फ्युचर? लग्नानंतर हे सगळं जमणार आहे तिला?
अरे पण तिचं वयच काय आहे आत्ता, तिला प्रयत्न तर करू देत.
अगं पण पुढे जाऊन खेळ आणि कुटुंब यामध्ये उगाच का अडकवायचं आपण तिला?
तू पण तर खुश आहेस ना मानसी? तू नाही तुझ्या गाण्याचं सोडलंस?
सोडलं ते सोड, पण मला असं वाटतं की आपण तिला एक तरी चान्स द्यायला पाहिजे. एक चान्स तिला स्वतःला ओळखण्याचा.
चान्स? ओके, मला 3 इंडियन क्रिकेटरची नावं सांग.
त्याचं काय आत्ता?
सांग तरी.
सचिन, धोनी, कोहली.
मी कुठेही पुरुष क्रिकेटर असं म्हणलं नव्हतं, तरीही तू एकाही इंडियन महिला क्रिकेटरचं नाव नाही घेतलंस, असं का?
कारण
कारण एखाद दुसरा अपवाद वगळता कोणत्याही भारतीय महिलेने क्रिकेटमध्ये विशेष असं कर्तृत्व गाजवलंच नाही आहे, म्हणून मीडियाने सुद्धा त्यांना कधी हायलाईट केलं नाही. एवढंच काय, एखाद दुसऱ्या महिला क्रिकेटरला अवॉर्ड द्यायचा झाला तर तो सुद्धा पुरुष क्रिकेटरकडनं दिला जातो. या देशाला दिग्गज महिला क्रिकेटरचा वारसाच नाही आहे आणि ना असणार आहे.
पण तू हे एवढं खात्रीनं कसं काय बोलतोयस?
त्याला सुद्धा कारण आहे. पुरुषांचा पहिला क्रिकेट वर्ल्ड कप 1975ला झाला, पण महिलांचा पहिला क्रिकेट वर्ल्ड कप कधी झाला? 1973, पुरुषांच्या पहिल्या वर्ल्ड कपच्या 2 वर्ष आधी.
सिरियसली?
हो, आणि फक्त 2 वर्ल्ड कप सोडून सर्व वर्ल्ड कप आपल्या महिलांनी खेळले, पण आजपर्यंत त्यांना एकही वर्ल्ड कप जिंकता नाही आला. कारण भारतीय स्त्रियांना मानसिक ताण झेलता येत नाही. प्रेशरमध्ये त्या नेहमी चुका करतात आणि हारतात. स्त्री पुरुष समानता ठीक आहे ना, पण सर्वच ठिकाणी ही बरोबरी होऊ शकत नाही आणि त्यामागे काही कारणे आहेत.
तू बरोबर बोलतोयस. मी उगीच जास्त विचार करत होते.
मुलगी आहे तुझी, एवढं तर चालणारच ना.
ऐक ना, उद्यापासून 2 आठवडे लॅबवर मला जास्त वेळ थांबावं लागेल, त्यामुळे रात्रीची भांडी.
ठीक आहे ना, 2 आठवडेच ना. एखादी कामवाली बाई बघ जी जेवण पण बनवेल आणि भांडी पण घासेल. का, काय झालं?
मी फक्त भांडी एवढंच बोलले तर तुझ्या मनात या कामासाठी पहिली एक बाईच का आली? का बरं तुला असं वाटलं नाही की या कामासाठी कोणी पुरुष देखील येऊ शकतो?
पुरुष कुठे घरकामाला येतात का?
एक्झॅक्टली. जर आज प्रत्येक क्षेत्रात स्त्री आणि पुरुष एकसाथ काम करतात, तरी पण घर कामासाठी म्हणजेच हे भांडी घासणं, लादी पुसणं यात आजही कोणता पुरुष नसतो. वर्षानुवर्ष तिथं बाईच लागते. का बरं? एवढंच काय तर एक वॉचमन जो रोज दिवसातून 2 वेळा सोसायटीचा पॅसेज झाडतो, तो स्वतःच्या घरी झाडूला हात सुद्धा लावत नाही. हे काम घरी त्याची बायकोच करते ना? का बरं? याला सुद्धा काही कारण असेल ना किशोर?
थंड झाला वाटतं.
हां?
चहा गरम करून आणू?
नाही, नको.
English, Marathi, English.
नमस्कार। तो आज का ऐतिहासिक फैसला जो बीसीसीआई ने लिया है, अब पुरुष महिला क्रिकेटर्स के वेतन में कोई भेदभाव नहीं होगा।
बॅटिंग.
महिलाओं को एक टेस्ट के लिए अब 15 लाख रुपए मिलेंगे, महिलाओं को वन डे के लिए 6 लाख रुपए मिलेंगे, महिलाओं को एक T20 के लिए 3 लाख मिलेंगे। भारतीय महिला टीम कप्तान हरमनप्रीत कौर ने इस फैसले की सराहना की है।
नीलिमा,
हरमनप्रीत कौर ने कहा है कि इससे बड़ी संख्या में लड़कियां क्रिकेट खेलने के लिए प्रेरित होंगी। तो महिला क्रिकेटर्स का वेतन पहले क्या था? टेस्ट के लिए 4 लाख मिलते थे, वन डे।
ए चला, झालं का?
हो. हार्दिक की शुभमन?
शुभमन.
धोनी का विराट?
धोनी. ए चला फिल्डिंगला. ए चला बॅटिंगला.
झाला ना अभ्यास? गुड. जस्ट काकाचा कॉल आला होता, कोटामध्ये तुझ्या ॲडमिशनची सोय झाली आहे, फक्त रिझल्ट येऊ दे म्हणालाय. हॉल तिकीट घेतलंयस ना?
हो.
हमारे साथ डायना एडुलजी हैं, पूर्व कप्तान हैं।